राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेत PhD करणाऱ्या एका तरुणाचा समलिंगी संबंधातून खून झाल्याची घटना समोर आली आहे. एका डेटिंग ॲपवर झालेल्या ओळखीतून इंटेरियर डेकोरेटर असलेल्या रविराज क्षीरसागर या 24 वर्षीय तरुणानं सुदर्शन बाबूराव पंडित या PhD धारक तरुणाचा खून केला. खून केल्यानंतर आरोपीनं स्वतः देखील आत्महत्येचा प्रयत्न केला. चतुशृंगी पोलिसांनी या प्रकरणी रविराज क्षीरसागर याला अटक केली. सुदर्शन पंडित हा 30 वर्षीय तरुण सुतारवाडी भागात पेईंग गेस्ट म्हणून राहत होता. तो मूळचा जालना येथील असून 1.5 वर्षांपूर्वी तो राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेत PhDसाठी आला होता. डेटिंग साईटच्या माध्यमातून रविराज आणि सुदर्शन यांची 7 ते 8 महिन्यांपूर्वी ओळख झाली होती. रविराज हा इंटेरियर डिझायनर असून तो विवाहित आहे. त्याच्या पत्नीनं घटस्फोटासाठी न्यायालयात दावा देखील केला आहे. सुदर्शन पंडित याचा नुकताच विवाह ठरला होता.
27 तारखेला सकाळी आम्हाला ही माहिती मिळाली की पाषाण ह्या भागामध्ये सुसखिंडीजवळ एका टेकडीपाशी निर्जन स्थळी एक नग्न अवस्थेत पुरुष मृतदेह आढळून आलेला आहे. तर तिथे आम्ही जाऊन तिथे तपास केला आणि त्या मृतदेहाची ओळख पटवली. ती ओळख पटल्यानंतर त्याच्याशी जे संबंधित लोक होते, त्याचे नातेवाईक असतील, त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्याच्यासोबत वारंवार संपर्कात असलेली जी लोकं आहेत त्यांच्याकडे विचारपूस केली आणि ती विचारपूस केल्यानंतर आम्हाला असं आढळून आलं की त्या दिवशीच अजून एक युवकाने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि तो ह्याच्या गेल्या 8 महिन्यापासून संपर्कात होता. तर त्या युवकाशी आम्ही इंट्रोगेट केल्यानंतर असं निदर्शनास आलं आहे की त्यानेच ह्या सुदर्शन पंडित नावाच्या युवकाचा खून केलेला आहे. खुनामागचं कारण अद्याप स्पष्ट नसलं तरीसुद्धा ह्या दोघांचे गेल्या 8 महिन्यापासून प्रेमसंबंध होते असं प्रायमरी तरी लक्षात येतं आहे. ह्या दोघांची ओळख एका डेटिंग साईटवर झालेली होती. आरोपी जो आहे हा ह्याचं लग्न झालेलं आहे आणि त्याच्या घरगुती पण त्याच्या बऱ्याच अडचणी आहेत आणि कदाचित ह्याचा मर्डर केल्यानंतर जे काही गिल्ट असेल त्या गिल्टमुळे त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असावा. नाही, याच्यात सायबर क्राईमचं नाही, हे अनेक बंबल आणि अनेक अशा प्रकारचे डेटिंग ॲप्स आहेत. त्या एका डेटिंग ॲपवरनंच ह्यांची ओळख झालेली आहे. तर आरोपीचं अजून इंट्रोगेशन केल्यानंतर ते एक्झॅक्ट कुठल्या डेटिंग ॲपवरनं झालं आणि ते कसे एक दुसऱ्याच्या संपर्कात होते ह्याच्याबद्दलची माहिती मिळू शकते.
एकूणच या प्रकरणाचा घटनास्थळी जाऊन आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांनी.
हेच ते ठिकाण आहे किंवा हाच तो परिसर आहे ज्या परिसरामध्ये त्या दिवशी सुदर्शन पंडित या अवघ्या 30 वर्षीय तरुणाचा खून करण्यात आला. आपल्याला माहिती आहे की मागील आठवड्यात सूस पाषाण चा जो हा डोंगर आहे त्या डोंगरात एक खून करण्यात आला होता. पोलिसांनी आता मात्र त्या खुनाचा पूर्ण उलगडा केला आहे. जो तरुण आहे ज्याचा खून झाला तो सुदर्शन पंडित, मूळचा तो जालन्याचा होता. पुण्यातलं जे राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा आहे तिथं तो PhD करत होता रसायनशास्त्रात. आणि जो आरोपी आहे तो सुतारवाडीमध्ये आत्ता सध्या पंडित सुतारवाडीमध्ये राहिला होता आणि आरोपी जो रविराज क्षीरसागर आहे त्याचं वय 35 होतं. या दोघांची एका डेटिंग ॲपवरती मैत्री झाली, मैत्रीचं नंतर प्रेमात रूपांतर झालं. पण आपल्याला माहिती आहे की काही काळानंतर त्या प्रेमात वादही निर्माण होतं. अगदी तसा वाद या दोघांच्याही प्रेमात निर्माण झाला. एका डेटिंग ॲपवरती त्यांची ओळख झाली आणि प्रेमात वाद निर्माण झाल्यानंतर ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी याच ठिकाणी ते दोघे भेटले होते आणि भेटीनंतर जो आरोपी आहे त्याने पंडित याचा जो तरुण आहे ज्याचा खून झाला त्याचा गळा दाबून त्याची हत्या केली आणि पोलिसांना सुगावे सापडू नयेत म्हणून पुरेपूर काळजी घेत त्याच्या चेहऱ्यावरती अक्षरशः दगडाने ठेचून त्याचा चेहरा पूर्णपणे खराब करण्यात आला. पण मात्र पोलिसांनी ज्यावेळेस चेक केलं पूर्ण त्या बॉडीच्या तिथे एक पाकिट सापडलं, त्या पाकिटमध्ये एक ओळखपत्र सापडलं त्या पाकिटात आणि त्या ओळखपत्राचा माग काढत काढत अखेर पोलीस त्या आरोपीपर्यंत पोहोचले. 35 वर्षाचा तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे. कॅमेरामन रोहित सोबत अभिजित पोते, top20news, आपली बातमी.
ताज्या बातम्या आणि विविध घडामोडींसाठी top20news digital चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.